कोणालाही न दुखवता जगता आलं पाहिजे, यासारखं सुंदर कर्म नाही. हे ज्याला कळलं त्याला वेगळं पुण्य कमवण्याची गरजच पडत नाही. कामासाठी नेहमी वेळ द्या, कारण ती यशाची किंमत आहे. विचार करण्यासाठी वेळ द्या, कारण ते शक्तीचे उगमस्थान आहे. खेळण्यासाठी वेळ द्या, कारण ते तारुण्याचे गुपित आहे. वाचण्यासाठी वेळ द्या, कारण ते ज्ञानाचा पाया आहे. स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्यांसाठी वेळ द्या, कारण ते नसतील तर आपल्या अस्तित्वाला काहीच अर्थ नसतो. पश्चाताप कधीच भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी कधीही भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणून वर्तमानाचा आनंद घ्यायला शिकलं पाहिजे, कारण हेच तर खरं जीवनाचं सुख आहे. माणसाने आपले कर्म नेहमीच चांगले ठेवावे. कोणी बघत नाही असा अर्थ काढू नका, कारण जेव्हा नियती हिशोब करते तेव्हा मात्र कोणाचाही वशिला तेथे चालत नाही. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते. चांगले जीवन जगण्यासाठी सुंदर विचार लागतात आणि भरभरून जगण्यासाठी पैसा नाही तर सुख, समाधान आणि निरामय आयुष्य लागतं. माणसाने माणसावर टाकलेला विश्वास जेव्हा तुटला तेव्हा दरवाजाचा जन्म झाला. त्या विश्वासावर देखील आघात झाला तेव्हा कुलपाचा जन्म झाला आणि कोणाचाच कोणावर विश्वास राहिला नाही तेव्हा CCTVचा जन्म झाला. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्याकडे ती क्षमता असते. नियती म्हणजे केवळ योगायोग नाही, तर ती प्रत्येक व्यक्तीला अडचणीतून बाहेर पडण्यासाठी अनेक पर्याय तयार करून ठेवत असते. बुद्धिमान व्यक्ती त्या पर्यायांना ओळखून त्यातून योग्य तो पर्याय निवडतो. सगळं काही नशिबाच्या हवाली टाकून बसणारा व्यक्ती नेहमीच दुःख आणि कष्ट हे भोगणारच आणि असे लोक जीवनात काहीच करू शकत नाही. ज्याचा खर्च उत्पन्नापेक्षा जास्त आहे असा व्यक्ती गरीबच असतो. पण ज्या व्यक्तीजवळ पैसा आहे पण ते वापरण्याचं कौशल्यच नाही, त्याच्यापेक्षा जास्त गरीब दुसरा कोणीही नाही. परमेश्वराने आपल्याला दोन डोळे, दोन कान, पण जीभ मात्र एकच दिली आहे. याचा अर्थ आपण जास्तीत जास्त पाहावं, ऐकावं, मात्र मोजकंच बोललं पाहिजे. असेच मोटिवेट करणारे सकारात्मक विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.